नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
दिनांक तेवीस सात वीसशे चोवीस रोजी सातारा शहरातील शनिवारपेठ तेलीखड्डा येथे एका बंद अ, घराचं रात्रीच्या वेळी कुलूप तोडून काही अज्ञात चोरट्यांनी त्या ठिकाणी घर घरफोडी करून तेथील अ, सोन्याचे दा सोने व चांदीचे दागिने आणि मोबाईल चोरीस गेल्याबाबत अ, घटना घडली होती आणि त्याबद्दल चोवीस सात वीसशे चोवीस रोजी सातारा शहर पोलीस ठाणे या ठिकाणी सी आर नंबर सहाशे एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता न्यायसंहिता कलम तीनशे पाच तीनशे एकतीस प्रमाणे अ, गुन्हा दहा नोंद करण्यात आला होता आणि सदर गु गुन्ह्याचा तपास करण्याबाबत अ, माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक, एस डी पी ओ साहेब, तसेच आमचे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दीपक अ, मस्के साहेब, तसेच क्राईम पी आय यांच्या मार्गदर्शनामध्ये अ, पोलीस ठाण्याची अ, वेगवेगळे असे दोन तीन पथक तयार करण्यात आले होते आणि त्या पथकांच्या मार्फतीने अ, ह्या गुन्ह्याचा गुन्ह्यातील गुन्ह्यातील अ, निष्प आरोपीचं निष्पन्न करणे व गुन्ह्यात गेले मालाचा शोध घेण्याबाबत कारवाई क करीत असतानाच आम्हाला की ह्या गुन्ह्यातील चोरी केलेल्या मा व्यक्तीबद्दल माहिती प्राप्त झाली आणि तो व्यक्ती नातेवाईकांकडे मिरज या ठिकाणी गेल्याबद्दल माहिती मिळाली. त्याप्रमाणे मिरज या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं असता त्यांनी त्याच्यासोबत अन्य दोन व्यक्तींनी अ, हा गुन्हा केल्याचं सांगितलं. त्याप्रमाणे सातारा या ठिकाणी येऊन टोटल तीन आरोपींना ताब्यात ताब्यात घेण्यात आले व त्यांच्याकडे चौकशी केली असता गुन्ह्यात गेलेले सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे जी रोख रक्कम होती ते त्यांच्याकडून ता प्राप्त करण्यात आलेले आहे. तसेच ह्यातील जे आरोपी आहेत ते दोन आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी देखील मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहेत व त्यामधील मोटरसायकल देखील त्यामध्ये त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहे आणि सदर आरोपींकडे अन्य इतर गुन्हे देखील केल्याबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत.